मागील दोन ते तीन महिन्यांपूर्वी चिखली तालुक्यातील अंत्री ते गोद्री रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याचं काम करताना रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी नाल्या करणे आवश्यक होते मात्र रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी नाल्या केल्या नसल्याने शेतात पाणी साचलं परिणामी शेताला तलावाचं स्वरूप प्राप्त झालं असून शेतातील पिकांचं मोठं नुकसान झालंय शेतकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे अनेक वेळा तक्रारी केल्या मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्यानं आज रोजी अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचल्यानं पिके पाण्याखाली येऊन नुकसान आंत्री गोदरी शिवारातील तेवीस चोवीस पंचवीस घटनाभातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे हे नुकसान काही नैसर्गिक आपत्तीमुळे निसर्ग कोपला म्हणून झाले नसून बांधकाम विभागाचं या रस्त्याकडे दुर्लक्ष झालं या रस्त्यावर नाल्या न ना केल्यामुळे या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे या शेतकऱ्यांना वाशी नुकसान भरपाईची मदत नु सार्वजनिक बांधकाम विभागाकडून देण्यात यावी अशी आमची मागणी आहे आणि हे संबंधित जे ठेकेदार आहे या ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी त्याचप्रमाणे संबंधित जे अधिकारी आहे या अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी हे आमची प्रामुख्याने मागणी आहे माझी शेती आंतरिक आंतरिक शिवारात असून सदर आंतरिक गोदरी रस्ता तयार झाला या रस्त्याच्या बाजूला दुतर्फा नाल्या न घेतल्यामुळे अनेक शेतकऱ्याच्या शेतात पाणी तुंबून शेतात पिकाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे सदर प्रशासनाला सार्वजनिक बांधकामाला वेळोवेळी तक्रारी सुद्धा त्यांनी कसल्याच प्रकारची कारवाई केली नाही त्यामुळे आमच्या शेताचं नुकसान होऊन आमच्या शेतातला शेतात जो माल आहे हा पूर्णपणे सडून गेला असून सदर मालाचं प पाणीसुद्धा त्यांनी केवून <laughs> केलेली नसून सदर आम्हाला आमच्या शेताचं जे झालेलं नुकसान या नुकसानाची भरपाई होत सदर रस्त्याला लागून नाल्या आवश्यक आहे पण आवश्यक नाल्या सुद्धा त्यांना आम्ही वेळोवेळी तक्रारी करून त्यांनी कसल्याच प्रकारची दखल न घेता आमच्या अर्जाच्या कसल्याच प्रकारचा विचार न करता आमच्यावर म्हणजे आमची जी मागणी ती मान्य केली नसून प्रशासनावर कसल्या म्हणजे प्रशासनाने कशाच्या तरी दर्पणाश खाली चालतं आहे कशा आम्ही जो वेळोवेळी कारवाई मागतो पण आमच्या कारवाईवर कसल्याच प्रकारची कारवाई होत नाही आम्ही अर्ज करून